गुड इव्हनिंग सर्वांचं, आपलं डबल ॲक्टिव्ह मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद नागपूर या जिल्ह्याचा कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. ही परीक्षा कोणी घेतली होती? आयबीपीएस मार्फत घेण्यात आली होती. तर निकाल पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या दोन बॅच सुरू करण्यात आलेल्या आहेत, पहिली बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस. या बॅच मध्ये आपल्याला बालमानसशास्त्र जे कॉमन सब्जेक्ट आहे या पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड यामधील महत्वाचा सब्जेक्ट आहे शिकवला जाणार आहे. तसेच पेपर फर्स्ट आणि सेकंड साठी सेपरेट बॅच आपल्याला जॉईन करण्याची आवश्यकता नाहीये. एका बॅच मध्ये आपल्याला दोन्ही पेपरची संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. नवीन बॅच एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली आहे. ऍडमिशन सर्वांसाठी ओपन आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाईल. ठीक आहे. आणि आपल्या नवीन बॅच कोणकोणत्या पदासाठी सुरू झालेले ते पाहूया. यामध्ये आहे पोलीस भरतीच्या ज्या विद्यार्थ्याची एक्झाम बाकी आहे त्यांच्यासाठी असेल, जिल्हा न्यायालय भरती, S S C G D constable असेल, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, एमपीएससी ग्रुप बी आणि ग्रुप सी या पदासाठी नवीन बॅचेस सुरू करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे. नेक्स्ट जी पाचशे वीस पदासाठी मोठी जाहिरात येणार आहे, सुपरवायझर अंगणवाडी सुपरवायझर या पण पदाच्या पदासाठी नवीन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये आयसीडीएस जो विषय महत्वाचा आहे या विषयाचे सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहे. कालावधी आहे बॅचचा तीन महिने आणि फी ठेवण्यात आलेली आहे फक्त दोन हजार रुपये. वैशिष्ट्य पाहूया. यामध्ये आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण मिळणार आहे. तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. ठीक आहे. आणि सेकंड बॅच आपण अगोदर माहिती घेतल्याप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी जो अकॅडमीचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे. आपण आता रिझल्ट विषयी माहिती पाहूया. एकूण दोनशे मार्कासाठी पेपर घेण्यात आला होता. यामध्ये Marathi, English, general knowledge, reasoning आणि टेक्निकल जो कृषी घटक आहे सर्वात महत्वाचा ऐंशी मार्कासाठी विचारण्यात आला. एकूण दोनशे पैकी कट ऑफ जाहीर झालेला आहे. पाहूया प्रथम क्रमांकावरती कोणता विद्यार्थी आहे, तर कोणत्या कास्ट कास्टमधील. डेट ऑफ एक्झाम परीक्षेचा दिनांक वीस वीस तारखेला ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. आयबीपीएस मार्फत कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी घेण्यात आली होती. जिल्हा परिषद नागपूर या पदाचा आपण जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. ठीक आहे. फर्स्ट विद्यार्थी आहे ओबीसी मधील एकता प्रमोद मानकर या मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे. यांना एकूण एकशे बासष्ट मार्क आहे. दोनशे पैकी एकशे बासष्ट मार्क मिळून या प्रथम क्रमांकावर आलेले आहे. सेकंड आहे एनटीसी मधील उमेदवार आहे, यांचं नाव आहे गणेश भाऊसाहेब हग हगारे, यांना एकूण एकशे साठ मार्क पडलेले आहेत. एकशे प्रथम आणि सेकंड उमेदवारामध्ये फक्त दोन मार्काचा डिफरन्स आहे. त्यानंतर एनटीसी मधीलच उमेदवार आहेत. कंबाईंड रिझल्ट लावण्यात आलेला आहे. हे अंतिम यादी नाहीये, फक्त मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. थर्ड नंबरला आहेत पवन खंडेराव महारणवार या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेले, यांना पण सेम मार्क आहेत, एकशे साठ मार्क पडलेले आहे. त्यानंतर ओबीसी मधील चौथा कॅन्डिडेट यांचं नाव आहे लोकेश मोहारे, लोकेश माणिक मोहारे यांना पण एकशे साठ मार्क पडलेले आहे. त्यानंतर पाहूया आपण ओपन मधील कॅन्डिडेट, त्यांचा क्रमांक आहे एकूण क्रमांक सहावा आहे. यांचं नाव आहे रजत काळपांडे, यांना एकूण एकशे अठ्ठावन्न मार्क पडलेले आहे, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या कास्ट मधील विद्यार्थी पाहूया आपण. ओबीसी झाला, ओपन झाला, एनटीसी झालेला आहे. त्यानंतर एसटी कॅटेगरी मधील पाहूया, सतराव्या क्रमांकावरती हा या उमेदवारांचं नाव आहे, त्यांचं नाव आहे सीमा दादाजी धोत्रे या मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे, यांना एकशे चाळीस मार्क पडलेले आहे. एकूण रँक त्यांचा कितवा आहे? एसटी मधील सतरावा आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण व्हीजे मधील व्हीजे मधील उमेदवार आहेत एकोणीस क्रमांकावरती श्यामसिंग माणिकराव दहे या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, यांना एकशे चाळीस मार्क पडलेले आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण ईडब्ल्यू एस मधील उमेदवार पाहूया. सत्तावीसव्या क्रमांकावर आहेत, यांचं आहे नाव पूर्ण विजय सुरेशराव जाधव, यांना एकशे छत्तीस मार्क पडलेले आहेत, त्यांचा एकूण क्रमांक आहे सत्तावीसावा. याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांचे जे नव्वद प्लस मार्क पडलेले आहेत, क्वालिफाय झालेले एक्झाम मध्ये दोनशे पैकी, त्यांचंच नाव लिस्ट मध्ये आलेलं आहे. ठीक आहे, काही दिवसानंतर थोड्या दिवसांनी या आयबीपीएस मार्फत अंतिम निवड यादी जाहीर करण्यात येणार आहे. तसेच जे विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचा डबल ओ अकॅडमी मार्फत अभिनंदन. तसेच ज्या विद्यार्थ्यांना आपल्या लिस्टमध्ये नाव पाहायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीडीएफ उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्यांनी ती डाउनलोड करून आपलं नाव पाहू शकता. तर आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये कोणकोणत्या बॅच चालू आहे आपण पुन्हा एकदा पाहूया. यामध्ये आहे स्वच्छता निरीक्षक बॅच असेल ज्यांची एक्झाम बाकी आहे, सेकंड आहे प्रयोगशाळा सहाय्यक असेल, डीएसएफएल बॅच असेल, डीएमआर भरती, एएनएम, जीएनएम जे महत्वाचं पद आहे स्टाफ नर्स साठी यांची पण बॅच आपल्या इथे चालू आहे. फॉरेन्सिक बॅच असेल, टीईटी भरती दोन हजार चोवीस आणि अंगणवाडी सुपरवायझर पाचशे वीस पदासाठी जी मोठी भरती निघणार आहे त्यांची पण बॅच आपल्या इथे लॉन्च करण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक देण्यात आलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यावरती संपर्क करायचा आहे आणि ऍडमिशन घ्यायची आहे. ओके, पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन.